कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्गातून आम्हाला लीड चांगलं मिळालं. सिंधुदुर्गामुळे हा विजय झाला ते म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. पण असं असताना आम्ही रत्नागिरीमधून पण अपेक्षा ठेवली होती. उदयजी एक सिनियर मंत्री आहेत, आम्हाला वाटलं त्या जिल्ह्यामध्ये त्यांची पकड मजबूत आहे, पण आकडे तसे आता दिसत नाही रत्नागिरीतून. आणि आम्हाला आता कॉन्फिडन्स आहे की आम्हाला हे मतदारसंघ मिळावे आणि मिळाले तर आम्ही हे सगळे मतदारसंघ आम्ही जिंकू शकतो. आम्ही विजयाच्या जवळ आलेलो आहोत. हे खात्रीलायक तुम्हाला आकडेवारी पण तुम्हाला सांगू शकतो मी. आणि म्हणून पक्षाकडे माझा तो दावा राहील किंवा आमचा दावा राहील की राजापूर आणि रत्नागिरी विधानसभा ही आमच्याकडे यावी, कारण का आता खासदार पण आमचे आहेत. आणि मागच्या वेळेस 2019ला रत्नागिरीमधून फक्त एकच सीट भारतीय जनता पक्षाला मिळाली होती. मला वाटतं गुहागर मतदारसंघ मिळाला होता, बाकी 5 हे शिवसेनेकडे होते. आता आमची ताकद वाढली आहे आणि म्हणून मी ती मागणी केली आहे. निवडणुकीच्या अगोदर जेव्हा राणेसाहेबांची उमेदवारी जाहीरसुद्धा झाली नव्हती, भारतीय जनता पक्षाने मला कुडाळ मालवण मतदारसंघाची जबाबदारी दिली आहे. तो मतदारसंघ शिवसेनेतून, म्हणजे शिंदेसाहेबांच्या शिवसेनेतून त्या मतदारसंघासाठी मागणी झाली, कारण नसताना, पण ती त्यांनी मागणी केली तेव्हा आम्ही आम्हाला काही वाईट वाटलं नाही. ठीक आहे, प्रत्येकाला अधिकार असतो. त्यांचा जिल्हाध्यक्ष आणि सरचिटणीस जिल्ह्याचे, त्यांनी ती मागणी केली होती. पण फक्त ती मागणी केली होती म्हणून मी मागणी करतोय असातला भाग नाही. आमची जर मतं तुम्ही बघितली, ह्या वेळेला साहेबांना काहीतरी 74,000 मतं पडली आणि ही 74,000 मतं मी अपक्ष उभा असताना मला 41-42 हजार मतं मिळाली. बीजेपीची पारंपरिक तिथे 40-45 हजार मतं आहेत. ती बेरीज बघितली तर सहज ती सगळी भारतीय जनता पक्षाचीच मतं आहेत ह्याच्यातून ते सिद्ध होतं. आणि ती मतं जर आम्ही ती मतं घेतली आहे, आम्ही फक्त त्या मतदारसंघात 10,000 मागे आहोत.
आणि म्हणून मला असं वाटतं की रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ हा आम्ही लढवावा, पक्षाकडे आम्ही तशी मागणी करणार आहोत. पालकमंत्री तिकडे उदयजी सामंत आहेत, आमचे संबंध चांगले आहेत, पण पालकमंत्री म्हणून त्यांना जे डिलिव्हर करायला पाहिजे होतं तसं त्यांनी ते डिलिव्हरी दिलेली नाही या लोकसभेला. त्यांच्याच जिल्ह्यामध्ये, म्हणजे ते जिथे पालकमंत्री आहेत रत्नागिरीमध्ये 3 विधानसभा येतात, त्या तिन्ही विधानसभेमध्ये आम्ही मायनस आहोत आणि सिंधुदुर्गाच्या तिन्ही विधानसभेमध्ये आम्ही लीडमध्ये आहोत. खरं तर ह्यावर उदयजीच बोलतील, ते का लीड देऊ शकले नाहीत, का ते मिरवणुकीला येऊ शकले नाहीत, हे सगळं ते सांगतील, त्यांच्यासाठी काय मी उत्तर देऊ शकत नाही. पण माझं म्हणणं एवढंच आहे की अनेक वर्ष हा भारतीय जनता पक्षाकडे हा मतदारसंघ होता, मग मधल्या काळात नव्हता, तो आम्हाला परत मिळावा अशी आमची माझी प्रामाणिक इच्छा आहे कार्यकर्ता.